पब्लिक व्हाईथ चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच प्राध्यापक संतोष बोरुडे आयोजित मोफत आरोग्य शिबिर समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीत पार पडले Bibir juga. Lalu jam yang tanya? असतील तर त्यांनाही बोलून घ्या असं मला आपला नंबर द्यायला कारण की मला Oke, okay. oke. Okay. Terima kasih okay. <coughs>

हे आरोग्य शिबिर जे आहे हे आपल्या हर्षदा संजय सिरसाट यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जो दोन मार्च होणार आहे त्या त्यानिमित्तानं आपण हे आरोग्य शिबिर आयोजित केले या आरोग्य शिबिरात जवळपास आठ ते दहा वेगवेगळ्या सेवा आपण या ठिकाणी सगळ्या या वादवांना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये नेत्र तपासणीशी नेत्र तपासणी आहे आणि याचं एक वैशिष्ट्य आहे की या सगळ्या नेत्र तपासणीमध्ये आपण ज्यांना मोतीबिंदू डिटेक्ट झाला या सगळ्यांचं जे ऑपरेशन आहे त्यांची जी शस्त्रक्रिया आहे ती आपण मोफत करून देणार आहोत आपल्यामार्फत त्यानंतर याच्यामध्ये आपण ई सी जी ही फॅसिलिटी वेगळी आपण इथं अवेलेबल करून दिलेली आहे जी इतर ठिकाणी ती अवेलेबल नसते या शिबिराचं खास वैशिष्ट्य आहे की मध्य ऑपरेशन फ्री आणि ई सी जीची व्यवस्था त्याच्यानंतर बी पी रॅन्डम शुगरचं टेस्ट पण आपण याच्यामध्ये घेतली आहे त्याच्यानंतर वेट तुमचं हाईट आणि त्यानुसार आपल्या त्या हाईटनुसार वेट आहे का आणि जर नसेल तर मग आपला जर आजार असेल गंभीर आजार तर त्याच्यासाठी एक्स डॉक्टर सीमा हॉस्पिटलची जी टीम आहे एक्सपर्ट टीम डॉक्टरची जी आहे जी इथे अवेलेबल आहे तसं लाईव्ह आपण दिलेला आहे सोबतसोबत या नेत्र तपासणीसाठी जी लायन्स रुग्णालय जे हॉस्पिटल आहे चिखल जाण्याचं यांची आपल्याला खूप मदत या ठिकाणी या सगळ्या टीमची झालेली आहे आणि हर्षदाई शिरसाट हे एक असं व्यक्तिमत्व आहे की हर्षदाई शिरसाट हे एक वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे सामाजिक असेल राजकीय असेल किंवा क्रीडा असेल धार्मिक असेल त्यांचं एक एकंदर प्रतिष्ठान नावाचं प्रतिष्ठान आहे त्याच्या माध्यमातून त्या या वेगवेगळ्या या ज्या सेवा आहेत त्या लोकांपर्यंत कायम देत आलेल्या आहेत त्याचाच एक भाग म्हणून किंवा अशा व्यक्तीचा जर का वाढदिवस असेल तर तो आपण शिबिरानेच साजरा केला पाहिजे हे एक डोक्यात ठेवून हे शिबिर आयोजित केलेलं आहे यासाठी महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री माननीय सदर्ष सर कथा पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचे जी शिर्ष सारखे आहेत यांचंही या त्याच्याबद्दल खूप मोलाचं मार्गदर्शन मला या ठिकाणी आणि या सगळ्या टीमला आपल्याला सोबतसोबत आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजूभाऊ झंजाळ महिला आघाडीच्या जे जिल्हा प्रमुख आहेत आमच्या शिल्पादाय वडकर महिला आघाडीच्या शिल्पाक ज्या प्रमुख आहेत आमच्या प्रतिभाताई जगताप शहर प्रमुख विजय वागचोरे शहर संघटक आपले संतोष मर्मन आणि विकास जैन आपले माजी महापौर सोबतच माझी महापौर नंदू शेठ जे आहेत नंदू शेठ भुडेले यांचंही मार्गदर्शन आणि सगळ्या टीमचं मार्गदर्शन यासाठी खूप मोलाचं राहिलं आणि तुम्हाला सांगायला मोठा आनंद मला वाटतो की जवळपास पाचशे जे आहेत जवळपास सा पाचशे साडेपाचशेच्या आसपास या शिबिराचा लाभ नागरिकांनी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मोठी मेंदूसाठी बिटेक झालेली जवळपास शंभर एक नागरिक आहेत आणि सगळ्यांचं मोफत जे आहे विष असतात तुम्ही काय टार्गेट वगैरे ठेवलं होतं तर टार्गेट वगैरे काही नव्हतं आमचं टार्गेट जितके जास्त होतील तितके पण करायचंही ठरलेलं होतं आणि दुसरं आठ मार्चला जागतिक महिला दिवस आहे तर त्या दिवशी आम्ही काय करतोय की जे गायडिकसी रिलेटेड जे डिसीज असतात म्हणजे घरपुध आठ घरपूत जे संबंधित असतात त्याचं एक मोठं आपण शिबिर आयोजित करणार आहोत त्याच्यासाठी तथ्य जे डॉक्टर्स आहेत या सगळ्यांची मदत आणि माननीय पालकमंत्री आणि सामाजिक न्यायमंत्री संजयजी सिरसाट साहेब जे माझे राजकीय गुरु आहेत यांचंसुद्धा याच्यामध्ये खूप ते योगदान मुलाचं मार्गदर्शन सर आज काहीतरी वेगळे पण दिसतंय तुमच्या सर्वांमध्ये व्हाईट शर्ट आणि पॅन जे ब्ल्यू ब्लॅक काय होणार आम्ही ना एक ड्रेसकूड केलेला आता वाईटच का हा ना एक वाईट म्हणजे नाही कूल ज्याला आपण तुला की गर्दी होणार आहे पण तुम्हाला शांत चित्तानं काम करायचं आहे आणि सिद्ध व्यवस्थित लोकांना मार्गदर्शन करायचं आहे कारण ही जी सेवा आहे ही फार वेगळी सेवा आहे आणि हे जे सगळे तुम्हाला दिसतात ना हे भविष्यातले अधिकारी आहेत आणि हे याचा मागचा उद्देश आमचा हा होता की फक्त अधिकारी बनलेली पाहिजे तर अधिकारी झाल्याच्यानंतर सामाजिक बाबी काय असते हे त्यांनी याच्यातून शिकलं पाहिजे म्हणून मग हा ड्रेस पुढा आहे आणि हे सगळ्या भांगडी जे आहेत आम्ही खरं तर म्हणजे शैक्षणिक जे करत असताना एक सामाजिक याच्याकडे ओळखलं कसं काय ओळखतो हे पहिल्यापासून जी आवड आहे मी शिवसेनेच्या वर्षापासून काम करतो आणि माननीय सामाजिक न्यायमंत्री संजय भाऊन मला खूप मोठी संधी या माध्यमातून दिली आहे आणि करत राहावं चांगलं काम करत राहावं हा त्याच्या मागचा उद्देश आहे जसं असं आपले मंत्री महोदय जे आहेत सतीचे ते करत राहतो देणारा देत राहतो आपण करत राहिलो ओके ओके धन्यवाद